गवा, चिली गवा एक आहे, स्पायसी मँगो आहे आणि हा पानचा फ्लेवर आहे, तो एक युनिक आहे इथे.
ह्या स्टार्टिंगपासून हाच यूज केला आहे. त्याच्यात एक बेस्ट सेलिंग आहे स्पायसी मँगो ना रे, कुठला स्पायसी मँगो,
अच्छा.
हा, स्पायसी मँगो.
तो एक आहे, तो ट्राय करा, तो एक चांगला आहे.
अच्छा, तो चांगला आहे.
हां हां आणि मेन काय म्हणजे येण्या
हां हां हां.
इथे आपल्याकडे 70ला आहे आणि बाकी हेझलनट, फ्रेंच व्हॅनिला, कॅडबरी हे अशा फ्लेवर आहेत.
अच्छा, म्हणजे कॉफीमध्ये पण फ्लेवर जे आहेत ते फ्लेवर.
पाच सहा फ्लेवर आहेत आपल्याकडे.
हां,
त्याचं रिझन असं की हायजीन मेंटेन आहे सगळं.
बरोबर.
आत्ताच्या कंडिशनला जे मेंटेन ठेवायला पाहिजे, ग्लोव्ज वापरतो, क्लिनिंग वगैरे चांगली असते.
हो, त्यांनी ग्लोव्ज वगैरे घातलेत. हां, क्लीनिंग आहे. हो,
स्ट्रीटला असून पण हे मेंटेन केलं, त्याच्यामुळं रिव्ह्यू माझ्याकडनं चांगले आहेत आणि मी डेली येतो स्टार्टिंगपासून.
बरोबर. अच्छा. उन्हाळ्यामध्ये थंड होण्यासाठी अनेक प्रकारचे पेय आहेत, पण जे लोक मोठ्या आवडीने पितात ना, असं एक पेय म्हणजे मोजिटो. आणि त्यासाठीच आजची ही व्हिडिओ आहे, तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्या मोजिटोचं जे शॉप आहे ह्याचं नाव थोडंसं युनिक आहे, Mr.Bean Mojito. आणि ह्याचे क्रिएटर आहे त्यांची ओळख थोड्याच वेळात करून देणार आहे. पण Mr.Bean Mojito जे आहे ही एक फ्रँचायझी नाही आहे, हा एक स्वतःचा ब्रँड आहे आणि तो ब्रँड तयार केलेला आहे एका व्यक्तीने, तर त्यांचीच आता ओळख करून देते. तर चला भेटूया Mr.Bean Mojito ह्याचे क्रिएटर. सर, तर तुमचं नाव?
माझं नाव साहिल भोईर आहे.
अच्छा, आणि तुम्ही हे जी गाडी आहे ती कधीपासून ओपन केली आहे?
हा गाडी आता 2 महिने झाले या महिन्यात त्या गाडीला ओपन करून.
अच्छा, 2 महिन्यापूर्वी. आणि हे जे फ्लेवर्स आहेत ते दादा त्यांच्या युक्तीनेच फ्लेवर्स सगळे तयार करतायत. सगळे दादा पहिले ट्राय करतायत आणि त्याच्यानंतर मग सेल करतायत. तर पहिला फ्लेवर हा कोणता आहे म्हणालात?
हा किवी आहे.
किवी आहे.
किवी.
अच्छा, हां हां.
हा हा ब्लूबेरी आहे, वॉटरमेलन आणि मिंट आहे नुसता, ग्रीन ॲपल, चिली गावा,
आणि हा दुसरा? ब्लूबेरी, वॉटरमेलन. अच्छा, हां. अच्छा, चिली गवाचा एक फ्लेवर आहे.
हा काला खट्टा, लिची आहे, स्पायसी मँगो, पिना कोलाबा, पिना कोलाबा,
हां, काला खट्टा. हां, अच्छा, हां, कुठला? अच्छा, आणि हां,
ब्लू केराको, हा पान मोजिटो, पानचा फ्लेवर आहे आणि हा लाईमन
पानचा पण फ्लेवर आहे. हां, अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला युनिक फ्लेवर कोणते दिसेल तर स्पायसी मँगो आहे, गवा, चिली गवा एक आहे, स्पायसी मँगो आहे आणि हा पानचा फ्लेवर आहे, तो एक युनिक आहे इथे.
स्पायसी मँगो आहे, चिली गावा.
तर इथे आपण बघणार आहोत Mr.Bean Mojito ह्याचं मेन्यू कार्ड. तर इथे कोणते कोणते मोजिटोज आपल्याला मिळणार आहेत. तर हे रेग्युलर मोजिटो आहे, ह्याच्यामध्ये 5 फ्लेवर आहेत, ते 60 रुपयाला आहेत. आणि स्पेशल मोजिटो ह्याच्यामध्ये एक थोडी युनिक फ्लेवर आहेत. आणि आपल्या इथे कॉफी पण मिळणार आहे. तर कॉफी जी आहे आपण विचारूया त्या दादांना की कसं काय आहे rate. Regular mojito, special mojito असं काहीतरी आहे तर.
हा, रेग्युलर मोजिटो आपले 60ला आहेत आणि स्पेशल मोजिटो 80ला आहे.
अच्छा, आणि रेग्युलर स्पेशलमध्ये काय आहे स्पेशल असं?
स्पेशलमध्ये ते फ्लेवर स्पेशल आहेत आपले.
फ्लेवरच. हां हां, म्हणजे जो स्पायसी मँगो जो आहे तो.
हा स्पायसी मँगो झाला, चिली गावा, ग्रीन ॲपल वगैरे स्पेशलमध्ये आहे.
अच्छा, ते स्पेशल मोजिटो. हम्म.
सर्व.
आणि अजून काय आहे तर कॉफी आहे, कोल्ड कॉफी.
Coffee, cold coffee आहे, कोल्ड कॉफी आहे.
अच्छा, कोल्ड कॉफीची काय प्राइस आहे इथे?
रेग्युलर आहे ते आपल्याकडे 70ला आहे आणि बाकी हेझलनट, फ्रेंच व्हॅनिला, कॅडबरी हे अशा फ्लेवर आहे.
अच्छा, म्हणजे कॉफीमध्ये पण फ्लेवर जे आहेत ते फ्लेवर हां
5-6 फ्लेवर आहेत आपल्याकडे. ते त्यांची प्राईस आहे 100 रुपये प्राईस.
100 रुपये आणि रेग्युलर 70 रुपये.
70.
रेग्युलर कोल्ड कॉफी हवी असेल तर 70 रुपये. आणि तुम्ही मला ग्लास दाखवता का किती कसं येणार ते?
हा कॉफीचा ग्लास आहे.
हा कॉफीचा ग्लास आहे. म्हणजे रेग्युलर आणि स्पेशलमध्ये पण एकच ग्लास आहे, फक्त स्पेशलमध्ये तुम्हाला फ्लेवर येणार आहेत हेझलनट वगैरे.
हो,
हेझलनट आहे, कॅरमल आहे, त्याच्यानंतर कॅडबरीचा फ्लेवर आहे. तर हा कॉफीचा ग्लास आहे.
ग्लास आहे.
हां, आणि मोजिटोचा ग्लास कोणता आहे?
हा मोजिटोचा ग्लास.
अच्छा, हा मोजिटोचा ग्लास आहे. हां, आणि ह्या ग्लासवरती पण त्यांचं लोगो आहे Mr.Bean Mojito. म्हणजे मिस्टर बीनचे जाम मोठे फॅन का तुम्ही?
हो, लहानपणी खूप बघायचो मिस्टर बीन.
अच्छा, आणि आयडिया कशी सुचली मग असंच मिस्टर बीन आवडायचे म्हणून?
आज काहीतरी युनिक नाव ठेवलं पाहिजे, तर त्याच्यामुळं मिस्टर बीनचं नाव डोक्यात.
अच्छा, मिस्टर बीनचं त्यांनी हे केलेलं आहे. आणि हा त्यांचा इन्स्टा आयडी आहे, तर तुम्ही त्याच्यावर पण त्यांना फॉलो करू शकता.
मध्ये मोजिटोमध्ये कोणते कोणते प्रकार असतात की तू स्वतः वेगळे बनवतोस?
हा नाही, मीच बनवतो घरी.
हां.
लाईम अँड मिंट आहे, किवी आहे, ब्लूबेरी आहे, मिंट आहे, ग्रीन ॲपल आहे, चिली गावा, असे 12-13 फ्लेवर आहेत आपल्याकडे आणि कॉफी पण आहे.
अच्छा, मग तू स्वतःच ट्राय करतो आणि बनवतो म्हणजे.
हां, मी पहिला स्वतः ट्राय करतो आणि नंतरला कस्टमरला देतो.
तर ही मोजिटोची गाडी कुठे आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आपण करंजाडा R3 Kalbhairav मंदिराच्या जवळच आहे.
हे जे शॉप आहे ते आपण जी लास्ट व्हिडिओ केली होती बार्बिक्यूची, त्याच्याच बाजूला हे शॉप आहे. तर आपण आता त्याकडून बघूया कोणता ब्रँड एखादा मॉकटेल आपण याकडून बनवून घेऊया आणि कसं बनवते बघूया. तर आता कोणता मॉकटेल बनवून जाणार आहोत?
चिल्ली गावा ट्राय करा,
चालेल, चिली गाव बेस्ट आहे का?
बेस्ट आहे चिल्ली गावा.
चालेल.
मग हा प्रयोग तुम्ही घरी तुम्ही स्वतःच केलाय चिली गवाचा?
हा, घरी स्वतःच पहिले ट्राय करतो, नंतर कस्टमरला.
अच्छा, हां हां. तर चिली गवा जो मॉकटेल आहे, मोजिटो आहे, तो बनवण्यासाठी आता ते कसं काय आयडिया वापरतात ते बघायचं आहे.
बरं, आता हा लेमन आहे, स्लाइस करून टाकलेला आहे आणि पुदिना, त्याला आता आपण क्रश करून घेऊ.
पुदिना. अच्छा, हा पुदिना मग फ्रेश तुम्हाला दररोजचा आणायला लागत.
हा, दररोज दररोज घरूनच म्हणजे
हां, मग तो फ्लेवर जो आहे पुदिनाचा त्या मोजिटोमध्ये येणार आहे.
हा
मुळात मोजिटोमध्ये पुदिना हा असतोच है ना, फ्लेवरमध्ये असतोच पुदिना.
हा असतो सर्व फ्लेवरमध्ये. हा,
त्या पुदिनाचा एक वेगळा फ्लेवरच असतो. हा मोजिटो जे आहे ते त्याच्यामध्ये साखर, लिंबू आणि पुदिना हे तर सगळ्याच फ्लेवरमध्ये येणार आहे, पण त्याचे जे फ्लेवर्स आहेत ते हे दादा स्वतः तयार करतात आणि सिलेक्टिव्ह फ्लेवर्स आहेत जे कुठेही मिळणार नाहीये. आता हा कोणता फ्लेवर म्हणताय?
चिल्ली गावा.
चिली गवाचा फ्लेवरच आहे. अच्छा,
हा, चिल्ली गावाचा फ्लेवर त्यांनी ते बेस्ट सेलर चालते.
हां हां.
म्हणजे ते म्हणतात की ह्या Mr.Bean Mojito ह्या गाडीवरती बेस्ट सेलरचा जो फ्लेवर आहे तो आहे चिली गवा आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा चिली गवा. आता मी पण ट्राय करणार आहे, बघू कसा फ्लेवर आहे आणि का एवढी मागणी आहे चिली गवाला, ती थोड्याच वेळात बघणार आहोत आपण.
आता ह्याच्यामध्ये पहिलं तुम्ही सोडा, साधा सोडा जो आहे तो मिक्स करायचा आहे.
सोडा मिक्स मिक्स कर.
मग हा कसा फ्लेवर, म्हणजे तिखट वगैरे असं काय आहे?
हा नॉर्मल आपला लाल पेरू असतो ना तसा आहे.
नॉर्मल ते. हां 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 हां.
मोजिटो जे आहे ते थोड्याच वेळात तयार होणार आहे, पण एक तुम्हाला गोष्ट लक्षात येते का, इथे त्या दादांनी हायजीन मेंटेन केलेला आहे, म्हणजे त्यांच्या हातात हँड ग्लोव्ज घातलेला दिसतोय आणि खूप स्वच्छता इथे दिसते. इतर कुठेही अशी स्वच्छता दिसणार नाहीये आपल्याला.
आणि आता स्प्राईट. अच्छा, स्प्राईट सगळ्या मॉकटेलमध्ये.
सर्व मॉकटेलमध्ये जाते स्प्राईट.
हां हां, म्हणजे सोड्याचं प्रमाण जास्त आणि स्प्राईटचं प्रमाण कमी असं असं देत आहे.
हां.
आणि आपलं चिली गवाचं मॉकटेल जे आहे, मोजिटो जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये एक अशी खासियत आहे की त्यांचा जो ग्लास आहे त्याच्यावरती पण त्यांचा लोगो आहे. आणि हा तयार झालेला आहे चिली गवा आणि हा आहे Mr.Bean Mojito. लहानपणापासून मिस्टर बीनची आवड आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या मोजिटोच्या ह्याचं नावच ठेवलेलं आहे मिस्टर बीन.
तर आपला Mr.Bean Mojito chilli guava ready झालेला आहे. तर आता मी त्याची टेस्ट घेणार आहे आणि आधीला सुद्धा देणार. थोडं स्पायसी आहे, खूप टेस्टी आहे. आधीला कसं वाटतं बघूया, जोरात थोडं. कसं आहे? स्पायसी आहे.
स्पायसी असंच मिळतं हे सगळं.
याची जी स्ट्रॉ आहे ती सुद्धा खूप युनिक आहे.
थोडीशी ए काय करते?
इथे आम्ही चिली गवाचा फ्लेवर ट्राय केला आणि इतका सुंदर लागतो, म्हणजे ते चिली आणि गवा ह्या दोघांचा फ्लेवर जे आहे त्या मोजिटोमध्ये, म्हणजे नॅचरल असं फ्लेवर तुम्हाला त्या मोजिटोमधूनच प्यायला मिळतं आणि खूप सुंदर. आता हा जो चालू आहे म्हणजे ह्याच्यामध्ये ना आम्ही मिंट पण ट्राय करणार आहोत, एक ग्रीन ॲपल ट्राय करणार आहोत. आणि खरंच म्हणजे 60 रुपये काहीच किंमत नाही आहे ह्या मोजिटोला द्यायला. आणि एक आहे स्पायसी मँगो, तर स्पायसी मँगो तुम्ही खरंच ट्राय करा, कारण बेस्ट सेलर जो आहे तो चिली गवा आहे आणि स्पायसी मँगो आहे. म्हणजे त्यांच्या गाडीवरून चिली गवा आणि स्पायसी मँगो जास्तीत जास्त विकले जातात आणि 80 रुपयाला एक मोठा जो कप, आता हा जो समोर दिसतोय तो कप तुम्हाला दिला जाईल. आणि फ्लेवर चिली गवा म्हणजे नॅचरल फ्लेवर आणि त्याच्यामध्ये एक पुदिन्याचा फ्लेवर एक वेगळाच येतो आणि तो लिंबूचा आंबटपणा आहे ना तो खूप सुंदर. आणि ह्यांची एक खास गोष्ट अशी आहे की तुम्हाला जर कमी थंड हवा असेल तर ते विचारतात की कमी थंड करायचं की जास्त थंड करायचं, तर त्यानुसार ते बर्फ टाकतात. म्हणजे विचारूनच तुम्हाला थंड किंवा कमी थंड असं मोजिटो जो आहे तो हातात दिला जातो. आणि खरंच म्हणजे मी असा मोजिटो जे आहे ते कुठेच प्यायले नव्हते, इतका सुंदर फ्लेवर आहे. आणि दादांची क्रिएटिव्हिटी आहे ह्या फ्लेवरमध्ये, ते स्वतः तयार करतात फ्लेवर, म्हणजे असे फ्लेवर तुम्हाला कुठे मिळणार नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथेच यावं लागेल. तुम्ही करंजाडेमध्ये राहत असणार किंवा कामोठे असेल, कळंबोली असेल तर तुम्ही इथे एकदा नक्की भेट द्या. संध्याकाळच्या वेळेत ही गाडी असते, तर एकदा नक्की यावं. आणि ही गाडी जी आहे ती कुठे आहे तर BBQ car जी मागे आपण व्हिडिओ केलेली स्मोक कार, तर त्याच्याच बाजूला आहे हे Mr.Bean Mojito. म्हणजे तुम्ही ते चिकन पण खाऊ शकता आणि त्याच्यानंतर चिकन खाल्ल्यानंतर आपल्याला पचवण्यासाठी आपण हे मोजिटो पण पिऊ शकतो. इतकं सुंदर मोजिटो तुम्ही खरंच एकदा ट्राय केला पाहिजे. करंजाडेकरांनी तर नक्कीच ट्राय केला पाहिजे. तर हा मिंटचा फ्लेवर आता कस्टमर आलेले आहेत, ह्यांचा आहे. तर हा फ्लेवर तुम्ही मिंटचा घेतलेला आहे, कसं वाटलं मिंटचा फ्लेवर?
मिंटचा फ्लेवर चांगला आहे. मी ह्या स्टार्टिंगपासून हाच यूज केला आहे. त्याच्यात एक बेस्ट सेलिंग आहे स्पायसी मँगो ना रे, कुठला स्पायसी मँगो, तो एक आहे, तो ट्राय करा, तो एक चांगला आहे.
अच्छा. अच्छा, तो चांगला आहे.
हां, आणि मेन काय म्हणजे येण्याचं रिझन असं की हायजीन मेंटेन आहे सगळं.
हा हा हा, बरोबर.
आत्ताच्या कंडिशनला जे मेंटेन ठेवायला पाहिजे, ग्लोव्ज वापरतो, क्लिनिंग वगैरे चांगली असते.
हो, त्यांनी ग्लोव्ज वगैरे घातलेत. हा, क्लीनिंग आहे. हो,
स्ट्रीटला असून पण हे मेंटेन केलं, त्याच्यामुळं रिव्ह्यू माझ्याकडनं चांगले आहेत आणि मी डेली येतोय स्टार्टिंगपासून.
बरोबर. अच्छा, हा, डेली कस्टमर आहेत.
डेली डेली कस्टमर होतो आम्ही इथले.
हो, आणि खूप छान त्यांचा हायजीनचं त्यांनी सांगितलं. मग इथे बघाल स्वच्छता जी आहे ती खूप छान आहे आणि अशा ठिकाणी मोजिटो प्यायला नक्कीच यायला पाहिजे. काय बोलायचंय?
तर तुम्ही आता बघितलं असेल की बाजूला काय आहे तर बार्बेक्यू चं ब्रँड आहे. तिथे लोक चिकन खायला आल्यानंतर, चिकन खाल्ल्यानंतर लोक कुठे येतात तर मोजिटो. तर त्यासाठी तुम्ही तिथे चिकन खाल्लात तर नक्कीच मोजिटो, जे Mr.Bean Mojito आहे दादाचं, ते नक्कीच ट्राय करा, तुम्हाला खूप मजा येईल.
तर तुम्हाला मोजिटो प्यायला यायचं आहे तर सकाळपासून हे मोजिटोचं शॉप, दुकान, गाडी आहे ती ओपन असणार आहे. तर टायमिंग काय असणार आहे?
नाही नाही, संध्याकाळी 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत चालू असतात.
रात्री 11 पर्यंत चालू, म्हणजे संध्याकाळचीच तुम्हाला इथे मोजिटो मिळणार आहे. आणि सुट्टी असते, कोणत्या वारी सुट्टी असते?
मंडेला एक दिवस सुट्टी असते.
सुट्टी असते म्हणजे, पण बाकीचे सगळे वार जे आहेत ते चालू असणार आहे.
चालू असते.
तर तुम्ही एकदा नक्की ह्या शॉपला भेट द्या. तर आजची ही आपली मोजिटोची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून Mr.Bean Mojito जे आहे ते एकदा तरी लोक ट्राय करायला ह्या गाडीवर नक्की येतील. आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि असंच भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ
नक्की पहा.